आश्वासन देतो आहे. ज्या मागण्या आहेत त्या आम्ही यांना लेखीमध्ये देतो आहे. पूर्ण आता एका तासामध्ये यांना लेखीमध्ये देतो आहे.
काय काय प्रामुख्याने मागण्या तुम्ही मान्य केलेल्या आहेत?
सो मागण्या ज्या आहे यांच्या सगळ्या रास्त मागण्या आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथे भरपूर प्रमाणामध्ये बिबटची संख्या वाढलेली आहे आणि बिबटची संख्या जी आहे ती सगळीच्या सगळी ऊसाच्या शेतीमध्ये आहे, ती काही जंगलांमध्ये नाही आहे आणि त्यांची जी काही संख्या वाढली आहे ती संख्या कंट्रोलमध्ये घ्यायचं बेसिकली असा निर्णय झालेला आहे.
आणि आजूबाजूला एक किलोमीटर दोन किलोमीटर यापर्यंत आवाज आमचा पोहोचत जातो. जे प्रवासी एस टी त्याच्यातील जे सहकारी जे माता भगिनी असतील त्यांनाही विनंती, आपण या ठिकाणी भोजनाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी यायचं.
त्याच्याबद्दलचा जो काही प्रस्ताव आहे तो ऑलरेडी केंद्र शासनाला दिलेला आहे आणि आम्ही लवकर त्याची वाट पाहतोय. जसा तो प्रस्ताव मंजूर होईल लवकरात लवकर त्याच्याबद्दलच्या जी काही प्रक्रिया आहे ती करण्यात येईल.
बिबट्यांची संख्या किती आहे?
नक्की अकरा मागण्या अकरा अकरा मागण्या त्यांनी खरं तर मागीतल्या होत्या, त्याच्यापैकी किती मागण्या तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना देणार?
आणि दहा वाजल्यापासून तर आतापर्यंत नऊ वाजेपर्यंत पोलीस प्रोटेक्शन तुम्ही आम्हाला
आम्ही सगळ्या मागणी ज्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दल सकारात्मक आमची भूमिका त्याच्यामध्ये मांडलेली आहे आणि त्यांना आम्ही लेखीमध्ये देतोय.
किती बिबट्यांची संख्या आहे साधारणतः आता?
या ठिकाणी मदत केली.
बघा, आपल्या चार तालुक्यामध्ये असं सांगणं कठीण आहे, पण डब्ल्यू आयचा याच्यामध्ये एक रिपोर्ट आहे ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की प्रत्येक दहा स्क्वेअर किलोमीटरमध्ये आठ साधारणतः बिबट्यांची
आपले कोणी सहकारी असतील त्यांना सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी भोजनासाठी बसायचं.
जे तिकडे घेणार
संख्या इथे असू शकते.
नाही, तुम्ही बोलताना मगाशी म्हटलात की तुमच्या प्रत्येकाच्या शेतात एक बिबट्या असेल, ही संख्या
पोलीस कर्मचारी सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी भोजनासाठी यायचं.
काय होतं इथे, जेव्हा प्रत्येकासोबत आपण चर्चा करतो आहे तर प्रत्येक शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मी आज सकाळी बिबट बघितलं, रात्री बिबट बघितला, संध्याकाळी बिबट बघितला. प्रत्येकाच्या फॅमिलीला बिबट हा माहिती आहे, पिल्ल माहिती आहे, नर हा माहिती आहे, कधी फॅमिली फिरते आहे असे माहिती आहे. तर हे प्रत्येकाकडून जेव्हा आम्ही ऐकतो, बोलतो, चर्चा करतो तर प्रत्येकाचा जो काही अनुभव आहे तो आम्हाला भेटतो, ऐकायला मिळतो. असं नाही आहे की शंभर पैकी पाच लोक बोलतायत, इथे शंभर पैकी शंभर लोक बोलतायत की आम्ही सकाळी बिबट्या बघितला, आमच्या घरासमोर बिबट आला आणि अर्धा तास बसून राहिला. याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या आजूबाजूला बिबटचा वावर आहे.
ग्रामस्थांचा तुमच्यावरती रोष आहे. वन विभाग आत्मपरीक्षण करणार आहे का?
डेफिनेटली प्रशासनाचा आत्मपरीक्षणाचा हा आपला टाइम आहेच आहे.
आणि सर्वांना विनंती, आपल्याला याच ठिकाणी थांबायचे, बसायचे आणि याच ठिकाणी झोपायचे.
भरपूर त्यांच्या अशा मागण्या आहे, भरपूर लोकांच्या अशा काही वेदना आहे. मला असं वाटते प्रशासनाने त्या समजायला पाहिजे आणि ह्या ज्या काही वेदना आहे त्या आम्ही डेफिनेटली आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि आमच्या विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना पण कळवणारच आहोत.
तरी कुणीही जाग्यावर हात ठेवू नका. आपलं पात्र उचलून रस्त्याच्या बाजूला आपण टाकायचे आणि सहकार्य करायचे.
बिबट्याला ठेवलेलं खाद्य वन विभागाचे कर्मचारी खातात, हे कितपत योग्य आहे?
नाही, तसं जर काही असेल तर ते
सकाळपासून जे सहकार्य केलं तसंच
आंदोलनात
अत्यंत चुकीचं आहे.
सहकार्य आतापर्यंत करायचे, सकाळपर्यंत
आंदोलनात तुम्हाला निदर्शनास आणून दिलं ग्रामस्थांनी.
हो, बरोबर आहे.
करायचं. सर्वांना विनंती आहे,
ज्या कोंबड्या बिबट्याला खायला दिल्या त्याच तुमच्या कर्मचाऱ्यांनी खाल्ल्या.
नाही नाही तसं चुकीचं आहे. असं ज्या त्यांच्या अशा ज्या काही कंप्लेंट्स असतील तर मला असं वाटतं त्याच्यावर डेफिनेटली आम्ही बघू आणि कारवाई पण करू.
कुणीही जागेवर हात ठेवू नका.
शेतकऱ्यांना कुठंतरी ट्रॅक्टर घेऊन स्वतःला जावं लागतं.
अनेक गावचे प्रवासी गाडी किंवा कुणी असतील त्यांना विनंती या ठिकाणी
सगळी कामं जर शेतकऱ्यांनी करायची तर मग वन विभाग करतोय काय?
नाही नाही वन विभागाचंच काम आहे.
मग हा जो खर्च होतो हा जो खर्च होतो हा शासनाच्या दप्तरी लिहिला जातो, मात्र प्रत्यक्षात हा खर्च शेतकरी करताना दिसतोय. मग हा भ्रष्टाचार कोण करतोय?
नाही बघा, आपण जेव्हाही अशी काही सिच्युएशन झाली तर पिंजरा हे वन विभागाचं काम आहे लावायचं, त्याच्यामध्ये जे भक्ष्य आहे ते वन विभागाचं काम आहे, तिथे कॅमेरा ट्रॅप लावायचं वन विभागाचं काम आहे.
हे पहा, कुणीही पाठीमागे राहू नका. कोण जेवायचं राहिला असेल त्यांना विनंती आहे, समोरच्या बाजूला भरपूर जागा आहे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली आहे.
हे सगळ्यांमध्ये वन विभागानेच बेसिकली करायचं आहे.
पण ते होताना दिसत नाहीये, शेतकरी करतायत हे तुमच्या निदर्शनास आणून दिलंय.
तरी सर्वांना विनंती आहे, आपण भोजनासाठी या ठिकाणी बसून घ्यायचे.
येस,
त्यामुळं जे अधिकारी हे जे करतायत यांच्यावरती तुम्ही थेट कारवाई काय करणार आहेत का?
करणार. आता मला एक दोन नावं माहीत पडले, मी इमिजिएटली सांगितलं की त्यांच्यावर कारवाई करा.
सस्पेंड करणार की काय?
बघा, थोडीफार चौकशी करून त्यांच्यावर कारवाई आम्ही करणारच आहे.
वन विभागाचे कर्मचारी नागरिकांना वागणूक देताना तुच्छतेची वागणूक देतात, त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाहीत, असाही रोष खरं तर सकाळपासून पाहायला मिळतोय.
बघा, शासकीय कर्मचाऱ्यांनी हंबलपणे राहून शासकीय सेवा केली पाहिजे. जो काही सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा प्रॉब्लेम आहे तो स्वतःचा प्रॉब्लेम समजून त्याला डील केलं पाहिजे. मला असं वाटते प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी हंबल राहून त्यांचे प्रॉब्लेम, स्वतःचे प्रॉब्लेम समजून काम केलं पाहिजे.
हे काय, सर्वांना विनंती आहे, कुणीही पाठीमागे राहू नका. आता यानंतर शेवटची पंगत येईल, कारण का आपल्याला परत एक मीटिंग
असा उद्धटपणा जर केला तर मला असं वाटते शासन काही त्याचा पगार देत नाही.
पण ह्या भागात असं होताना दिसत नाही वन
आहे. तरी सर्वांना विनंती,
आम्ही
विभागाच्या बाबतीमध्ये.
आपण भोजनासाठी या ठिकाणी बसून घ्यायचे.
बघा, आम्ही याच्यावर आमच्या ज्या आपल्या आता जी मीटिंग चालू आहे झाली त्याच्यामध्ये जे काही आम्ही ऐकलं, प्रत्येकाची प्रतिक्रिया आम्ही समजली, त्याच्याबद्दल डेफिनेटली आम्ही कारवाई करू, हे
समोरच्या बाजूला माता भगिनींच्या बाजूला जागा आहे, या बाजूला जागा आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, तुम्ही पाठीमागे राहू नका आणि आपण भोजनासाठी या ठिकाणी
उद्या
मला असं वाटतं.
बसून घ्या.
उद्या मीटिंग होणार आहे मंत्रालयामध्ये, काय त्याचं नक्की प्रयोजन, काय काय त्याच्यामध्ये विषय मांडले जातील आणि या घटनेची त्याच्यामध्ये काय काय चर्चा होईल?
जी जी याच्यामध्ये उद्या सकाळी साडेदहा वाजता मंत्रालयामध्ये माननीय वनमंत्री गणेशजी नाईक यांनी जी काही घटना झाली आहे या घटनेच्या अनुषंगाने तातडीची बैठक बोलवली आहे. बैठकीमध्ये जेवढेही संबंधित अधिकारी आहे सगळ्यांना बोलवलेलं आहे. आज जे प्रत्येक इथे शेतकऱ्यांची किंवा गावकऱ्याची जी काही भूमिका होती, जी मागणी होती आणि ज्या अकरा मागणी त्यांनी आम्हाला दिल्या त्या प्रत्येक मागणीबद्दल आम्ही आमचं हे जे इथलं चर्चा आहे ते आम्ही तिथे त्यांना उद्या
जे कोणी प्रवासी असतील त्यांना सर्वांना विनंती, आपल्यासाठी सुद्धा या ठिकाणी भोजन आहे.
वन वनमंत्र्यांनी एक खंत व्यक्त केली, जुन्नरचे बिबटे
मांडणार आहे.
आरगडे साहेब माईक जवळ यायचे.
तुमच्या कर्मचाऱ्यांनी ठाणे जिल्ह्यात नेऊन सोडलेत. अं, म्हणजे वन मंत्र्याच्या
सर्वांना विनंती आहे, आपलं पात्र आणि या ठिकाणी माता भगिनी तुम्हाला विनंती आहे,
वनमंत्र्यांना असं बोलावं लागतंय कुठेतरी, म्हणजे जुन्नरचे बिबटे तुम्ही
जुन्नरचे बिबटे ठाणे
पुरुष वर्ग हात करू
तिथपर्यंत सोडतायत,
जिल्ह्यामध्ये सोडलेत असं त्यांनी दावा केला.
नका. आपण याच ठिकाणी
नाही, याच्याबद्दल
हे वनमंत्र्यांनी बोललंय.
बसायचं, याच ठिकाणी झोपायचं.
मला मला माहिती नाही सर काय बोलले.
वन वनमंत्र्यांनीच स्वतः सांगितलं अमोल कोल्हेंना की तुमच्या जुन्नरचे बिबटे वन कर्मचाऱ्यांनी आमच्या भागात आणून सोडलेत.
आपला आंदोलनाचा लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण याच ठिकाणी आहोत.
नाही, मला असं वाटतं मी आमच्या कर्मचाऱ्यांसोबत तसं डिस्कस करतो की तसं काही झालेलं आहे का प्रकार.
तरी सर्वांना विनंती आहे, आपण आपलं पात्र, पाण्याची बॉटल सर्व उचलून एका बाजूला टाकायचे,
तुमचे कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेत असल्याचाही आरोप खरं तर इथे नागरिकांनी केलेला आहे.
नाही, मला असं वाटते असे आरोप असतील तर त्यांनी माझ्याकडे काहीतरी कंप्लेंट करावं, मी त्याची
सहकार्य करायचे.
नाही, इथं इथं आंदोलन स्थळावरती झालं,
चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करतो.
चला, त्यानंतर दुसरी पंगत बसत आहे.
जेसीबी पकडल्यानंतर अडीच लाख रुपयाची रक्कम घेतली गेली.
कोणाला बसायचं असेल त्यांनी बसून घ्या.
आंदोलन स्थळी नागरिकांनी आरोप केले.
आरगडे.
मग बघा, असं जर काही तक्रार असेल, मला असं वाटतं त्याची थोडंसं त्याची जर कल्पना आम्हाला दिली तर आम्ही शहानिशा करून आमच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई.
आंदोलनस्थळी नावं वगैरे सगळं सांगण्यात आलं.
तर आता जी काही नावं आली आहे ना, मी इमिजिएटली सांगण्यात सांगितलं आहे की शहानिशा करा आणि त्याच्यावर कारवाई करा.
तुमचे अधिकारी अ, कुठेतरी कमी पडतायत का या कर्मचाऱ्यांवरती आळा घालण्यासाठी?
बघा, आता कसं आहे की शासनामध्ये जर काही अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर त्याला आम्ही सपोर्ट करणार नाही. त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करू. आमच्या फक्त निर्देशनास आलं की आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
ही सगळ्या कारवाई किती दिवसात होतील साधारणतः?
बघा, आता ज्या आपण अकरा मागण्यांबद्दल बोलतोय त्याच्या टाइमलाईनच आम्ही लेखीमध्ये देतोय. बद्दल ज्या काही तक्रारी येतील त्याच्यावर तर कारवाई आम्ही इमिजिएटली घेऊ.
यस.
नाही, पर्टिक्युलर आपल्याला सांगावं लागेल. आता जसं एक दोन नावं मला त्यांनी सांगितले तर त्याच्याबद्दल तर आम्ही इमिजिएटली कारवाई करू.